हा चालू आहे. बन गई है एक आशी बन चुकी है.
तर मंडळी, जर आयुष्यात आहे ना एन्जॉय जर करायचं असेल तर आयुष्य काय जगायचं. हो, काय दिसतंय खतरनाक. स्पीड कमी करायचं काढायचं असं. मोचेमाड खाली.
हा, आता फक्त व्ह्यू बघा पण ब्रिजचा.
अरे, ब्रिजवर आलेलो आहे आम्ही त्या.
हा कालचंच आहे ना.
चालतच आहे.
हो बघा हा ब्रिज बघा मित्रांनो, काय ब्रिज आहे यार. म्हणजे अजून आला नाही तुम्ही, नीट बघा साईडचा व्ह्यू बघा साईडचा.
हाच मोचेमाडचा ब्रिज.
हो
एक नंबर.
वाटतं इथे बघा हे.
आणि आपले जे फॉलोअर आहे, आपले जे फ्रेंड आता बोलू शकतो, ती इथे येणार आहे.
हां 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 अच्छा इथे येणार आहे का? अच्छा लोकेशन पण चांगलं सांगितलं फ्रेंडनी, बोललो त्यांनी.
हा,
आता बघू त्यांची वाट बघू आपण. बघा नजारा बघा फक्त. हे थांबा, इकडे ठेवतो.
इकडे फिशिंग चालू आहे मंडळी.
इथे बघा चाललंय इथे. तर टाकणार आहे का पाण्यात?
पाणी टाकताय.
अच्छा
ह्याला काय बोलतात? कोणती फिशिंग? रापण, रापण नाही,
डोल.
शेंडी शेंडी.
शेंडी, शेंडी. बघा टाकण्याची पद्धत. ओ,
अरे माईक नाही घेतला मी.
काय घेतलं तुम्ही?
नाही.
आता लगेच काढणार ते. आपलं नाव काय दादा?
निश्चल तांडे.
अच्छा, निश्चल तांडे.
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 ही नदी कोणती आहे?
मोचेमाड. ही मोचेमाडचं बीज
मोचेमाडचा ब्रिज आहे आणि नदीचं नाव?
हे आमचे
अच्छा, आपलं नाव?
ना तुम्ही मासे पकडायला आले का मग?
इथं कोणता मासा जास्त सापडतो तुम्हाला?
असे शेवटा वगैरे, तांबोशी शेवटा.
मग तुम्ही विकता हे तांबूशी विकता की घरी खायला?
आमटीला तरी.
आमटीला.
अरे वा <laughs>
भाताबरोबर आमटी की तांदळाच्या भाकरी बरोबर?
भाताबरोबर, भाताबरोबर.
अरे
बापरे, कार्यक्रम फिक्स. अरे वा. मस्त व्ह्यू आहे आणि सकाळीच.
बघा आता ते काढतायत. अरे तुम्हाला ते उन्हाळ्यात एवढं पाणी आहे जबरदस्त. उन्हाळ्यामध्ये एवढं पावसात पूर येत असेल ना पूर्ण,
पावसात भरपूर, पावसाचा पूर येतो पाऊस.
हो आपल्या ठिकाणी तर असं पण असं नॉर्मल असतं.
मग तुम्हाला भाजीचं काही असं टेन्शन नसेल.
का
आलं जेवणाला काय नसेल, मासा पकडायचं घेऊन.
जास्त पण आपलं काय मच्छीमारी व्यवसाय असल्या कारणाने जास्त प्रमाणात मासे आम्हाला.
हा,
अरे वा.
तुम्ही सांताक्रूज पूर्व मुंबईला पाहुणे त्यांनी तुम्हाला दिलंय.
हे पाहुणे आहेत आपले.
कोकणामध्ये काय असेल ते जर्सी खूप चालते, म्हणजे जर्सी तर.
आता चतुर्थी वगैरे
ग्रुप.
हा,
काय कुठचाही कार्यक्रम असला की जर्सी छापायची.
इकडे बघ, हा छापायची. आणि इकडे बघा आता ते वर घेत आहेत.
ते काय त्याच्यात कसं भेटलं तर भेटलं, नाही तर काय.
बघूया आता.
पावसात जरा भेटतात,
हा,
हां,
त्या दिवसात काय मोठं.
इथे पापलेट वगैरे, पापलेट तर सोडाच, पण बांगडा
पापलेट वगैरे इकडेच, इकडे नाही पापलेट वगैरे. छोटा तांबोशी बांगडा नाही, तो समुद्रात बांगडा नाही काय.
काय काय आलं का दादा? काय नाही ना?
असं भरपूर फुकट जात असेल ना?
भरपूर जातात
मेहनत खूप आहे. तुम्ही समजा 10 वेळा टाकलं तर जाळ्यामध्ये किती जाळ्या भेटणार?
बाय चान्स. त्याच्यात एक दोन ज्या भेटले तर भेटले, नाहीतर नाही.
अच्छा, असं प्रमाण जरा कमी यायचं म्हणून जास्त असतं ना?
पावसात जरा पावसात भेट.
तुमचा व्यवसायच आहे की तुम्ही
मासेमारीच आहे हा, जरा साईड बिझनेस म्हणतो तो टाइमपास.
अच्छा अच्छा, हॉबी पण तुमची, छंद पण आहे हा, नाही का?
हा
दुसरं काय करता आपण?
हा, फक्त मासेमारी, मासेमारी.
मासेमारी. मग इथे लोक लोकांना विकायचे.
हे बघा छोटी
हा कोणता आहे?
हा
अच्छा, आता एवढे छोटंसं काय करणार तुम्ही?
काय?
टाकून देणार.
पावसात भरपूर असतो तिकडे, आमचे सर्व माणसं इकडे असतात पावसात.
अच्छा.
मग मासेमारी घर चालतं का?
मासेमारीवर कसा फक्त पावसापुरती, आमटीपुरती.
हा
तशी जास्त प्रमाणात जर भेटलं तर मग ते गाडीचा पेट्रोल खर्च पण भागतो ना.
हा, ही तुमची गाडी.
हा,
फक्त इथेच स्पॉट आहे मासेमारी तुमचा की बाकी ठिकाणी पण?
3-4 नाही नाही, जास्त प्रमाणात पावसात इकडे. आम्हाला खाडी जवळ नाही, आम्ही तिकडे मूठ मुठचे मूठ
हा, मुतला. अच्छा, आणि जाळे वगैरे कोणत्या मार्केटमधून आणतो आपण?
हे जाळे इकडे वेंगुर्ल्याला भेटतं ना, आपण आम्ही स्वतः तयार करतो जाळी.
तयार करता. आणि ते फाटतात मोठे मोठे मासे काही वेळेस.
फाटतात ते मग लगेच हे करतात,
तुम्ही
शिवून टाकायचं.
रिपेअर करतात.
आतापर्यंत किती किलोचा मोठा मासा पकडला आतापर्यंत, सगळ्यात मोठा गोड्या पाण्यातला?
एवढा पण आता एवढा मोठा नाही, 2 किलोपर्यंत, 2-3 किलो.
अच्छा,
आणि समुद्रातून मारता मासे?
समुद्रात थोडे हे बांगडा वगैरे, सौंदाळा बांगडा, ही ती जाळी वेगळी वेगळी, ही वेगळी.
बांगडा वगैरे. ही वेगळी. अच्छा,
आता परत सोडणार I think हे.
परत टाकणार तुम्ही?
ते का मच्छी पकडायला झालं त्यामुळे फेकत राहावे लागते जास्त.
तर तुम्ही असं खायला माशांना टाकून अट्रॅक्ट करून त्यांना खायला टाकून कणिक बिनिक
तसं नाही, ही उंची खूप आहे ना, त्यामुळे काय आता एवढं हे नाही.
हा जाळे गेले. कसं कोकणात राहून गुजरण करणं सोपं आहे का?
कोकणात राहू आपल्या आणखी तर आपला तर साईड बिझनेस आणखी तर काय
हा, तुम्ही मासेमारीवर.
मासेमारीचीच परंपरा चालू झाली आहे, तर ते तीच चालू ठेवते.
हा, आता तुम्ही त्याला दगड बांधले खाली, खालच्या बाजूला शिस्त आहेत ना?
हे शिसा आहेत, शिसा आहे 4 किलोपर्यंत आहे.
ते जातात खाली. अच्छा, सगळे मिळून ना?
हां, टोटल 4 किलो,
अच्छा, त्या
4 किलो.
4 किलो.
म्हणून ते खाली जातं व्यवस्थित.
हां,
मग ते किती खोलपर्यंत तुमचं हाईट किती?
ती 7 फूट पर्यंत आहे
7 फूट पर्यंत आहे. आणि त्याच्या खालून एखादा मासा असला तर
पाण्यात, त्याच्या जमिनीत 7 फूट फुल टेकली खाली आहे, जमिनीला टेकलेली आहे.
ह्याची खोली तुम्हाला माहिती आहे याची? अच्छा अच्छा, टेक्निक.
अच्छा
खेकडे पण येतात त्याच्यामध्ये.
इकडे कधी कधी भेटतात ते.
अच्छा, सगळं भगवान भरोसे काम आहे.
हा,
है ना? पाऊस बिऊस कसं आहे काय?
तो कसं जाळी फेकल्यावर तो तितक्या राऊंड मध्ये कसली मच्छी तर आतमध्ये येते.
आलं तर हो.
आता ज्यावेळेस पाऊस पडतो ना, चढणीचे मासे उलटे येतात समुद्राचे किंवा खाडीचे, मग त्यावेळेस मोठे मोठे मासे सापडत असतील ना?
समुद्राचे पण येतात शेवटा वगैरे, तांबोशी शेवटा.
तांबूशी.
बघा आता परत काढलेलं आहे. पण कोकणचं मंडळी एवढं नशीब चांगलं की ऐन उन्हाळ्यात पण पाणी आहे. तर महाराष्ट्राच्या इतर भागात अजिबात पाणी नाहीये, टँकर शिवाय पर्याय नाहीये.
हो, एकदम भरलेलं आहे, पर्याय नाही.
पोहायला नाही का कशात आंघोळीला पाणी मिळणं मुश्किल आहे, पण कोकणात आहे.
महाराष्ट्राच्या बाहेर बघा काय परिस्थिती वेगळी आहे. बँगलोरची परिस्थिती काय आहे सध्या, पाणीच नाही आहे.
हा, पाणीच नाहीये,
लोकांचे करोड फ्लॅट आहेत पण पाणी नाही आहे.
पाणी नाही. आता हे आपण वर घेतोय, बघूया. मेहनत तर भरपूर आहे.
असं आहे. भेटलं तर भेटलं, नाही तर काही नाही. जाळ विकून फेकत राहायची पाण्यात.
बघा किती मेहनत आहे, म्हणजे तुम्ही केलेल्या कष्टाचं रिटर्न मिळतं का नाही याची गॅरंटी नाहीये.
हा, ह्याच्यात गॅरंटी नाही.
हो, मग त्यामुळे कधी मंडळी दादांकडून किंवा इतर कोळी बांधवांकडून मच्छी घेताना विचार करत जा, कारण की जी त्यांनी एफर्ट टाकले असते त्याच्या मागे मेहनत असते.
मच्छी भेटली तर जाळी खेचते, समजते. <laughs>
त्यांना मासे मिळतात, म्हणजे प्रत्येक वेळी मासे मिळत असं नाही.
प्रत्येक वेळी फेकल्यावरती भेटतो असं काय नाही.
हा, त्याच्यामुळे आहेत त्यांचं पण घर चालायचं असतं, त्यामुळे त्या भावामध्ये घेत जा.
हो, जास्त बार्गेन करू नका.
आता मला सांगा, जर कोणाला मासे घ्यायचे इथे आलेत वेंगुर्ला भागात, तुमच्याकडून मासे घ्यायचे तर तुम्हाला कॉन्टॅक्ट कसा करायचा?
ना मच्छी वगैरे इकडे घेऊन बसतात ना, बाई माणसं मच्छी घेऊन जातात मार्केटला.
हा हा, तुमच्याकडून कोणाला घ्यायचं असतील तर काय काय सांगायचं, कोणाला भेटायचं, कुठे मिळायचं?
काय तुमचा नंबर?
आमचा याच्यात तसं बघितलं तसा सावकार आहे इकडे, संतोष तांडेल.
हा, त्यांना तुम्ही देता.
हा, ते घेतात असे.
अच्छा, तर मंडळी ही आहे मेहनत, हे आहे एफर्ट, कन्सिस्टन्सी ठेवावं लागते तेव्हा कुठेतरी मिळते. दोनदा जाळं फेकलं तरी मासे नाही सापडले. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ शेअर करा. आपण इथे बाकीचे व्हिडिओ बनवणारच आहोत.
ते लोकेशन चेंज करायचे.
हां.